गजरामध्ये स्वागत करायचंय. मान्यवरांना विनंती आहे. सर्व पुरस्कार एकत्रितपणे एकाच पाकिटामध्ये संस्कृतीला सुपूर्द करण्यात आलेले आहेत. पुरस्काराचं वाचन करून झालेलं आहे. हो नाही, थांबायचे मान्यवरांनी. पुढील
शाळेत द्वितीय येणारी विद्यार्थिनी कुमारी सावंत प्रज्ञा सुरेश हिला विनंती करते की तिने स्टेजवर यायचे. कैलासवासी त्रिवेणीबाई शामराव घोटे याची देणगीदार आहेत श्री शिवकुमारजी शामराव घोटे. शाळेत द्वितीय येणारी विद्यार्थिनी याची रक्कम आहे 251 रुपये.
ग्रामपंचायत कार्यालय सावरगाव रोकडा प्रेरणा पुरस्कार सरपंच व सर्व सभासद याचे देणगीदार असून 201 रुपयाचा हा पुरस्कार आहे. विविध विशाल कार्यकारी सहकारी सोसायटी प्रेरणा पुरस्कार चेअरमन व सर्व सभासद हा पुरस्कार देतात. 301 रुपयाची ही रक्कम आहे. यानंतरचा पुढील पुरस्कार कैलासवासी शकुंतलाबाई बाबूराव मुरुडकर स्मृती पुरस्कार याचे देणगीदार आहेत माननीय श्री हनुमंत मुरुडकर साहेब. शाळेतून द्वितीय येणाऱ्या विद्यार्थिनीला 501 रुपयाचा पुरस्कार दिला जातोय.
पुढील पुरस्कार आहे कैलासवासी मुक्ताबाई मल्लिकार्जुन पाटील स्मृती पुरस्कार याची देणगीदार आहेत माननीय श्री रमेश पाटील. विज्ञानमध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थिनीला 101 रुपये देऊन त्याचा सत्कार करावा.
इंग्रजी विषयामध्ये सर्वद्वितीय आलेली.